नमस्कार मंडळी, बरीच लहान मुलं अशी आहेत ज्यांना कोबी अजिबात आवडत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस हा झटपट होणारा कोबीचा टेस्टी नाश्ता करून त्यांना घालायचा. लहानच नाही तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील. खूप छान होतो, हेल्दी आहे आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी मी इथे काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. आता या सगळ्या भाज्या आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायच्यात. मी इथे कोबी घेतलेला आहे. कोबी अशा पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एकदम बारीकसुद्धा कापू शकता, पण मी थोडासा लांबट साईजचा अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे. त्यानंतर एक मध्यम साईजचा कांदा स्लाइस करून घ्यायचा. एक शिमला मिरची घेतलेली आहे, त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या. शिमला मिरचीसुद्धा कट करून घालायची. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या. त्यानंतर काळी मिरी पावडर घालायची. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला धणेपूड घालायचे, गरम मसाला घालायचे, चवीपुरतं मीठ घालायचे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे सगळे मसाले भाज्यांना व्यवस्थित लागले जातील अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून झाल्या की मग आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला बेसन पिठाचा वापर करायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये ज्वारीचं किंवा बाजरीचं देखील पीठ घालू शकता, पण मी इथे तीन मोठे चमचे बेसन पीठ घालते आहे. आता हे सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ या सगळ्या भाज्यांमध्ये एकजीव झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं. पाणी आपल्याला बेतानीच घालायचं आहे, कारण आपण या भाज्यांमध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ घातलं की भाज्यांना पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी आपल्याला थोडंच घालायचं आहे. पाणी घालून झालं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये हळद घालायची. हळद घालायची विसरले मी, त्याच्यामुळे एक पाव चमचा याच्यामध्ये हळद देखील घालायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान व्यवस्थित मिक्स करून झालं की मग मी इथे डोस्याचा तवा घेतलेला आहे, त्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही तूप किंवा बटर देखील वापरू शकता. मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण आहे ते तव्याच्या मधोमध ठेवायचं आहे आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचं. अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने केलं अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे तव्याच्या मधोमध ठेवून घ्यायचं आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचं. एक पाच मिनिटानंतर कडेला तेल सोडून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, त्यानंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. एक साधारण दोन ते तीन मिनिटानंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता कलर देखील किती सुरेख आलेला आहे. आता दोन्ही साईडने अशाच पद्धतीने आपल्याला एकदम खमंग खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, पण खायला तितकीच टेस्टी लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ही रेसिपी हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर का अजून तुम्ही आपल्या नगरी ठसका या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. हे तुम्ही हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबतसुद्धा खूप छान लागतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल thank you.